पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री आठ वाजता संवाद साधणार. ऑपरेशन सिंदूर आणि पाकसोबतच्या शस्त्रसंधीनंतर पहिल्यांदाच धडाडणार मोदींची तोफ. काय मार्गदर्शन करणार याकडे जगाचं लक्ष. पाकिस्तानी सैन्याची दहशतवाद्यांना साथ, त्यामुळे झालेल्या नुकसानाला पाकिस्तानच जबाबदार. सैन्य दलानं मांडली भूमिका. भारतातील सर्व तळ सुरक्षित असल्याचंही केलं स्पष्ट. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमला भेदणं अशक्य. भारताच्या आकाश मिसाईल सिस्टीमनं पाकिस्तानला प्रत्युत्तर. पाकच्या पी एल फिफ्टीनला भारतानं पाडलं. चीनी मिसाईल नष्ट. सैन्य दलाच्या पत्रकार परिषदेत माहिती. भारताच्या अचूक हल्ल्यामुळे पाकिस्तानची नूर खान हवाई तळाजवळची अण्वस्त्र धोक्यात. किरणोत्सर्गाच्या धोक्याचा इशारा मिळताच अमेरिकेकडून पंतप्रधान मोदींना फोन, युद्धबंदीचा निर्णय. भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर पूर्ण शांतता. तब्बल वीस दिवसांनंतर पाकिस्तानकडून एलओसीवर गोळीबार नाही. जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब, गुजरातच्या सीमावर्ती भागात जनजीवन पूर्वपदावर यायला सुरुवात. लाडक्या बहिणींना आता मिळणार चाळीस हजारांपर्यंत कर्ज. सरकारकडून मिळणाऱ्या हप्त्यातून होणार कर्जाची परतफेड. अजित पवारांची माहिती. पवार काका पुतणे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच महायुतीचे नेते आणि शरद पवार एकाच मंचावर. राज्य सहकारी बँकेच्या कार्यक्रमाला उपस्थिती. गडकरी आणि शरद पवारांचीही भेट. आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या बीकेसीतल्या सायकल ट्रॅकवर सरकारी हातोडा. साठ कोटी रुपये खर्च करून बांधला ट्रॅक. पंचवीस कोटी रुपये खर्च करून ट्रॅक उखडणार. मुंबईकरांच्या पैशाची नासाडी. दहावी परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. दुपारी एक वाजता ऑनलाईन पाहता येणार निकाल. सकाळी अकरा वाजता बोर्डाची पत्रकार परिषद. Nagpur आणि संभाजीनगरमध्ये अवकाळीची हजेरी. सिल्लोड, कन्नड, गंगापूर, पैठण तालुक्यांना सर्वाधिक फटका. सिल्लोड आणि पैठणमध्ये वीज पडून चार जनावरांचा मृत्यू. विराट कोहलीची कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. रोहित शर्मानंतर विराट कोहलीचाही कसोटीला रामराम. निर्णय घेण्याची हीच खरी वेळ, विराटची भावनिक पोस्ट.